राम राम मित्रांनो, राम आदित्य या आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये मी आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपला व्हिडिओ नेहमीच वेगवेगळ्या विषयावर राहतात ती. म्हणजे उदाहरणार्थ पावसाळा सुरू झाला की मग पावसाळ्याचा सीझन जो जसा राहतो आहे, रानभाज्या वगैरे, आवणी, ह्या सगळ्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या मित्रपरिवारांपर्यंत पोच करतो आहे. तसंच आपल्या गावरान भागातील संस्कृती, कुठं लग्न असली किंवा आता लग्नाचे व्हिडिओ यावेळेस तर नाही बनवले, पण नक्कीच आपल्या मित्रांसाठी यावर्षीसुद्धा एखाद दोन लग्नाचा व्हिडिओ मी बनवणार आहे. आणि तसंच आपलं वैयक्तिक जे जीवन आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. कुठं दौरा असला तर कुठं गड किल्ले, कुठं भुयारी मार्ग, अशा पद्धतीचा दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. काल आम्ही कसारा या ठिकाणी गेलो होतो आमच्या मित्रांसोबत काही कामानिमित्त. ते पण आपलं काम झालं आणि तो पण व्हिडिओ मी कालचा बनवला होता आपल्यासाठी. तर मित्रांनो, सध्याचा चर्चेचा विषय म्हणजे असे आहे का त्या विषयावर आपण बोलणार आहेत, ती म्हणजे कावीळ या आजाराविषयी आपण थोडक्यात आज बोलणार आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, आता कावीळ हा आजार म्हणला का आपल्या सगळ्यांच्याच परिचयाचा आहे. तो कावीळचा आजार मला एक वेळेस झाला होता मित्रांनो. ज्यावेळेस पावसाळा सुरू होतो आहे ना, पाऊस, त्या टायमाला जास्त प्रमाणात कावीळचा म्हणजे प्रादुर्भाव राहतो आहे. कारण त्यावेळेस काय होतं मित्रांनो, अनेक ठिकाणचं पाणी वाहून येतं आहे आपल्या ओढ्यांमध्ये, आपल्या सार्वजनिक पाणवठं, विहिरी या ठिकाणी जातो आहे आणि जंतूचं प्रमाण जास्त राहतं आहे. त्याच्यामुळं मग त्या टायमाला कावीळचं प्रमाण जास्त राहत आहे. पण या वेळेस आहे ना मित्रांनो, आपण बऱ्याचशा बातम्या ऐकत असतील का आता उन्हाळासुद्धा काही ठिकाणी कावीळीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं आहे, भरपूर प्रमाणात वाढलं आहे. म्हणजे आमच्या अकोले तालुक्यातील आमचं 40 गाव डांगांची बाजारपेठ असणारं राजूर या ठिकाणीसुद्धा आता सध्या कावीळना थैमान घातलं आहे. आणि त्यामुळं काय होतं आहे मित्रांनो, तिथला नागरिक म्हणजे त्रस्त होतात, नागरिकांना थोडा त्रास होतो आहे, काळजी लागते, हा आजार वाढला आहे आता. बारीक मुलांमध्ये, मोठ्या माणसांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आजार वाढला आहे. अशा अनेक प्रकारच्या बातम्या आपण ऐकतच असतील मित्रांनो. आणि ह्या बातम्या ऐकत असताना मित्रांनो, यावरून असं दिसतं आहे का आपण आता मी मगाशी म्हणलो का पावसाळ्यामध्ये थोडासा म्हणजे अशुद्ध पाण्यामुळंसुद्धा कावीळचं प्रमाण वाढायचं. पण मित्रांनो, आता सध्या भर उन्हाळ्यामध्ये सुद्धा भरपूर ठिकाणी कावीळीचा प्रकार वाढला आहे मित्रांनो. त्यामुळं आपण सगळ्यांनी काळजी घ्यायची का शक्यतो करून दूषित पाणी पिऊ नका मित्रांनो. कसं आहे मित्रांनो, ज्या ठिकाणावरून आपल्याला पाणी प्यायला येते, म्हणजे सार्वजनिक पाईपलाईनना किंवा मग आपण एखाद्या विहिरीवरून, आता आजही खेडोपाडी विहिरींवरूनच आपण पाणी आणतो आहे आणि काही ठिकाणी आपल्याला पाईपलाईनचं पाणी भेटतं आहे. ज्या ठिकाणावरून म्हणजे आपली विहीर असेल किंवा सार्वजनिक एखादा धरणाचं पाणी असेल, ओढा असेल, जिथून आपल्याला पाणी येतं आहे ना मित्रांनो, तिथली स्वच्छता राखणं आपलंच कर्तव्य आहे.
मग ते पाणी स्वच्छ राहील. असो, तर मित्रांनो ही काळजी घेतली पाहिजे. आता वातावरणामध्ये भरपूरच बदल झाला आहे, उष्णता पण भरपूर वाढले आणि पाणी दूषित वगैरे या सगळ्या गोष्टी, ह्या गोष्टी आपण यावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. तसंच मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट अशी का आता आपली जर कावीळीचे लक्षणं आढळले, म्हणजे आता कावीळीचे लक्षणं जी कावीळ राहते, कावीळीचे कधी कधी दोन प्रकार सांगितले जातात, एक पांढरी आणि एक पिवळी. आता पिवळी कावीळ म्हणजे आपल्या खेड्यातल्या आपल्या अनेक लोकांना माहिती आहे, लघवी पिवळी, आपल्या हातापायाचे नखं पिवळी होणे, त्वचा थोडी पिवळसर होणे, डोळे थोडे पिवळे होणे, ह्या गोष्टीची लक्षणं आपल्याला आढळली का त्वरित आपण म्हणजे काळजी घेतली पाहिजे. मग त्वरित आपण डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. त्याचबरोबर मग आपण डॉक्टरांचा सल्ला घेतोयच ना मित्रांनो, पण त्याचबरोबर या कावीळ आहे ना मित्रांनो, जो महत्त्वाचा विषय मी बोलणार आहे ना आता, ही जी कावीळ आहे ना हिच्यावरती काही गावठी रामबाण औषधे आहेत, एकदम रामबाण औषध आहेत गावठी, त्यांनासुद्धा कावीळ पूर्णपणे बरी होऊ शकते. म्हणजे आता आमच्या खेड्यापाड्यामध्ये आमचे अनेक मित्र आहेत, तेली कावीळ झाली होती. मी स्वतः एक वेळेस मी शाळेत असताना मला कावीळ झाली होती मित्रांनो, पण मी स्वतः म्हणजे डॉक्टरांकडे पण गेलो आणि डॉक्टरांकडे पण ट्रीटमेंट घेतली. मग डॉक्टरांकडे जाऊनही मग काही गोष्टी नाही नियंत्रण झाल्या. मग मी मला आमच्या म्हणजे एक वयोवृद्ध बाबा होते, ते आता हयात नाही येते, त्यांनी सांगितलं असं असं औषध गावठी भेटत आहे. मी तिथून ते गावठी औषध खाल्लं होतं, तर ती कावीळ पूर्णपणे बरी झाली होती. आता हे तर कावीळचे लक्षणं आपण सांगितले मित्रांनो, अनेक डॉक्टरसुद्धा हे सांगतील आणि हे ओरिजिनल लक्षण आहे ती, म्हणजे हातपायाचे नखं पिवळी होणे, लघवी पिवळी होणे, हे तर लक्षणं आहेतच मित्रांनो. पण आपल्याला चक्कर येणे, डोका दुखणे, ताप येणे सततचा, जोपर्यंत आपल्या शरीरात कावीळ आहे तोपर्यंत म्हणजे हा ताप काय जात नाही. आता मित्रांनो, आता आपण काय डॉक्टर नाही आहे, पण ही गोष्ट मी अनुभवले, मला स्वतः म्हणजे कावीळ झाली होती आणि अशी लक्षणं आहेत, उलटी होणे, अन्न पचन न होणे, म्हणजे जेवण न येणे जाणे. मग याच्यामुळं काय होतं आहे, माणसाच्या शरीरामध्ये अशक्तपणा निर्माण होतो आहे आणि जे पिवळेपण आहे आपलं लाल रक्त ते पिवळं होत होत जाणार. आणि तसं पाहायला गेलं ना मित्रांनो, कावीळ हा एक घातक आजार आहे, एकदम घातक. त्याच्यावर जर वेळेशी इलाज नाही ना झालं तर मग तो धोकादायक ठरू शकतो आहे. पण दुसरी बाजू अशी ना मित्रांनो का कावीळ हा आजार पूर्णपणे बरा होतो आहे, पूर्णपणे बरा होतो आहे. डॉक्टरांचा सल्ला घ्या. त्यानंतर डॉक्टरांचा सल्ला घेत असताना आपण काही गावरान गावठी औषधं ती म्हणजे आपल्याकडं भरपूर माणसं औषध देतात ती, आता त्याच्यातली काही माणसांची नावं मला नाही माहिती, पण आपण आजूबाजूला तपास करा, जिथं औषध देतात तिथं जाऊन, म्हणजे कावीळ झाली हो घाबरून राहू नका मित्रांनो. कावीळ ना म्हणजे कावीळ आजार आपण म्हणलो बघा आता काही, पण त्याच्यावर विलास पण होतो आहे. आता कावीळच नाही मित्रांनो, आजाराविषयी कोणताही आजार आहे, कोणताही आजार असू द्या, पण आपण त्याची वेळेस इलाज नाही केला तर शेवटी तो शरीराला घातकच ठरतो का नाही. मग आता अनेक ठिकाणी म्हणजे कावीळना थोडासा थैमान घातला आहे. अशा वेळेस आपण डॉक्टरांचा सल्ला पण घेतलाच पाहिजे, कारण अशक्तपणा राहतो आहे आपल्याला सगळ्या गोष्टी. आपलं रक्त पण चेक केलं पाहिजे, आपल्या शरीरात कावीळच आहे का काय, ह्या डॉक्टरांच्या योग्य सल्ल्यानुसार आपल्याला कळणार आहे ती. मग डॉक्टरांचा सल्ला घेऊन सलाईन वगैरे आपल्याला अशक्तपणा येतो त्या टायमाला, म्हणजे थोडीशी म्हणजे अशक्तपणा घालवण्यासाठी त्यानंतर डॉक्टरांचा सल्ला घ्या. आणि मित्रांनो पुन्हा पुन्हा कळकळीची विनंती सांगतो का कावीळ ना मुळात घाबरून जाऊ नका मित्रांनो. याला गावठी रामबाण औषधं भरपूर आहेत. इथं नाही भेटलं तिथं, तिथं नाही भेटलं तिथं, ज्या आजारांना आपल्याला ज्या औषधांना आपल्याला इलाज होईल ना तिथं नक्कीच जा. तर सध्या बऱ्याच ठिकाणी कावीळीची साथ आहे. आता आमच्या नुकत्याच राजूरसारख्या ठिकाणीसुद्धा कावीळीची साथ आहे, अशा म्हणजे बऱ्याचशा बातम्या आहेत. तर आमच्या सगळ्या तालुक्यातील आमच्या बंधू भगिनीले आपण नम्रतेची आणि कळकळीची विनंती करील का उन्हातानामध्ये म्हणजे जास्त जाऊ नका. आपले बारीक पोरासोरा आपले वयोवृद्ध आहेत आणि आपण पण सगळी काळजी घ्या, उन्हातानात फिरू नका आणि शक्यतो दूषित पाण्यापासून सावध राहा, कारण कावीळ हे आजार असा दूषित पाण्यापासून पण जास्त होतो आहे. आणि योग्य वेळेस कावीळची लक्षणं आढळली आणि हे कसे आढळतील मित्रांनो, तर डॉक्टरांचा पण सल्ला घ्या आणि हे लक्षणं योग्य वेळेस आढळली तर लगेच त्वरित आपण डॉक्टरांकडे जा, दवाखान्यात इलाज करा आणि गावठी रामबाण औषधं भेटतील आपली या खेडोपाडी, नक्कीच तिथं पण जाऊन या मित्रांनो. म्हणून मी आपल्या सगळ्या मित्रपरिवाराला हा व्हिडिओ आजचा बनवला, कारण हा सध्या चर्चेचा विषय आहे. तर विषय चर्चेचा म्हणजे असे का प्रत्येक आजार आहे मित्रांनो हा शरीरामध्ये होतच राहतो आहे. कधी कधी या उन्हाळ्यात वेगळाच आजार, आता मागच्या वेळेस पहा जनावरांसाठी सुद्धा तो आजार आला होता लंपीचा, म्हणजे ही आजारांची साथ राहते. तर नक्कीच जपा मित्रांनो, या वर्षीचा उन्हाळा एकदम खतरनाक आहे. आपण व्हिडिओ तर काही कायमच बनवीत राहतो आहे ह्या विषयावर त्या विषयावर, पण अशा काही विषयांचासुद्धा व्हिडिओ आपल्यासाठी आपल्या मित्रां परिवारांसाठी देणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. कारण आपण म्हणजे कसं आहे, ज्या आपल्या मित्राला फायद्याचा ठरेल त्या ठिकाणी. तर मित्रांनो जर कावीळचा कोणी औषध देत असेल, आमच्या आढळणीचा आला तर नक्कीच आम्ही त्या माणसाचा संपर्क नंबर आपल्यासाठी देऊ. आणि आपली गावठी माणसं जी आहेत ना, जे कावीळचं औषध देतात, रुपयाही नाही घेते नाही मित्रांनो, एक रुपयासुद्धा घेते नाही. ही समाजसेवी आणि ह्या पूर्ण झाडपाल्याच्या औषधं राहतात. फक्त कोण औषध कोण देत आहे ह्या आम्हाला माहीत नाही. ज्यावेळेस आम्ही स्वतः आम्हाला कावीळ झाली होती ना त्या टायमाला आम्हाला ज्यांनी औषध दिलं ते माणूस काय हयात नाही येत आता, पण तरी भरपूर औषध आहेत. तर नक्कीच मित्रांनो काळजी करायची कारण नाही, कारण बरेचसे आमचे नागरिक म्हणजे काही ह्या गावात साथ आली किंवा त्या गावात साथ आली तर घाबरून जातात. तर घाबरून जायचे काही कारण नाही मित्रांनो. योग्य ते आपल्या सरकारनं भरपूर आपल्याला सरकारी दवाखाने दिलेत, भरपूर डॉक्टर येते. योग्य त्या वेळेस डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि अशा कावीळसारख्या आजाराचा लक्षण आढळला तर योग्य ते उपचार करा. गावठी औषधं खा मित्रांनो आणि काळजी घ्या. उन्हामध्ये जास्त फिरू नका, आपल्या पोरासोरांपासून जपा. तर हा मित्रांनो, हा एक महत्त्वाचा आणि छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी, आपल्या मित्रपरिवारासाठी बनवला. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.